संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी माणस आ, भोळी भाबडी माणस लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. दीन दलितांचे पोर पोर रडे वाळवंटी, सरकून वाळूतून पोर उचलते कटी. दीन दलितांचे पोर पोर रडे वाळवंटी, सरकून वाळूतून पोर उचलते कटी. असे नांदले भोसले सांगे वेरुळाची गडी, असे नांदले भोसले सांगे वेरुळाची गडी, सांगे वेरुळाची गडी. पंत जोगाईतली ती दासोपंताची पासोडी, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची.